समरजीतसिंह घाटगे यांनी कागल येथील मेळाव्यात तुतारी फुंकण्याचे जाहीर केले आहे. आज दुपारी तीन वाजता जयंत पाटील हे समरजीतसिंह घाटगे यांची भेट घेणार आहेत. त्यानंतर त्यांचा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षामध्ये पक्षप्रवेश होणार आहे.
स्वर्गीय सदाशिवराव मंडलिक साहेबांचा दोन हजार नऊचं वाक्य आठवतंय, मला माझं एक तर मतदान पडणार का नाही त्यासाठी मी उभारणार. आणि हे आपण तुम्ही सगळ्यांनी इलेक्शन तुमच्या हातात घ्यायचे. समरजीत घाटगेला ते एकटे पाडत नाही आहेत, ते कागलच्या विकासाला एकटं पाडायचा प्रयत्न करतात, ते कागलच्या भविष्याला एकटं पाडायचं काम करतायत. रोज माझ्यावर टीका करतात की मी त्यांच्यावर टीका करायची. ही इलेक्शन कोणाला पाडण्याची इलेक्शन नाही आहे बाबा. आपण जेव्हा जिंकतो तर संविधानमध्ये कोणतरी पडणार, कोणाला पाडण्यासाठी इलेक्शन नाही आहे. कागलच्या विकासासाठी, कागलच्या उज्ज्वल भविष्यासाठी मी सगळ्या युवकांना, महिलांना, ज्येष्ठांना म्हणतो, आपल्या भविष्यामध्ये गुंतवणूक करा. मी तुम्हाला सांगू, जगामधली सगळी ताकद त्यांच्या पाठीशी असेल, त्यांच्या विरुद्ध हा समरजीत घाटगे उभारणार आणि हे परिवर्तन घडवणार. पण मी एक सांगतो की काही होऊ दे, हे परिवर्तन घडवण्यासाठी काही वेळेला किती किंमत मोजावी लागेल ती मी मोजीन, काही पावलं घ्यायला लागेल ती मी पावलं घ्यायला तयार आहे, काही निर्णय घ्यायला लागतील ते निर्णय घ्यायला मी तयार आहे. पण आपल्या सगळ्यांना मी सांगतो की मी आज जर ही इलेक्शन लढणार आहे आणि तुमच्यासाठी लढतोय, मला आपल्या लोकांची साथ लागणार, मला आपल्या लोकांचा आशीर्वाद लागणार.
हौसले की कश्ती ना डूबे, होगा इतिहास का ताज तू.
आयोजित केलेला आहे. या जाहीर मेळाव्यासाठी आदरणीय राजे साहेबांचं हार्दिक हार्दिक स्वागत. कार्यक्रमाच्या सुरुवातीला आदरणीय राजे समरजीत सिंह घाटगे साहेब यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. त्यांच्या समवेत आपल्या सर्वांचे मार्गदर्शक
दोन तासापासून जी आपले सगळ्यांची मनोगत झाली, मला सार्थ अभिमान आहे की तुमच्यासारख्या कार्यकर्त्यांचं नेतृत्व करायची संधी मला मिळते, ही माझ्यासाठी मान सन्मानची गोष्ट आहे. स्वागत प्रास्ताविकमध्ये जयंतने, बाळ घोरपडे साहेबांनी आणि सगळ्या वक्तव्यांनी नंतर आपली भूमिका मांडली.
हे जे काही निर्णय आपल्याला घ्यायचा आहे, दोनच गोष्टी याच्यात सगळ्यात महत्वाचं की राशी छत्रपती शाहू महाराजांची ही जन्मभूमी आहे, ज्याचा उल्लेख बाळासूने केला, अक्षयने केला, सगळ्यांनी केला. आणि स्वर्गीय राजे विक्रमसिंह घाटगे साहेबांनी जे सहकारचं जाळं निर्माण केलं त्यांचेच नातू. मी वारंवार हे गोष्टी बोलतोय आणि परत बोलणार, राशी छत्रपती शाहू महाराजांची ही जन्मभूमी आहे, आहे का नाही? मागच्या पंचवीस वर्षाच्या राजकीय व्यवस्थापनामध्ये कधीही राजकीय व्यवस्थापनाच्या तोंडातून हे उच्चार झाला का? शाहू फुले आंबेडकर झाला, पण आम्हाला अभिमान आहे शाहू महाराज जन्माला कागलला आले. हे हे उच्चार आलं का कधी? हो का नाही? का नाही? आणि आज मला एकटं पाडायचा प्रयत्न यासाठी नाही की समरजित घाटगेंचा विजय पराजय होईल, कारण समरजित घाटगेंनी एकच स्वप्न बघितलं की ये देशामध्ये कागल शाहू महाराजांचं जन्मभूमी आहे हे सिद्ध करण्याचं स्वप्न या समरजित घाटगेंनी बघितलं. हे होऊ द्यायचं नाही. हे झालं तर कसं होणार? कारण जेव्हा आपण म्हणतो की शाहू महाराजांची जन्मभूमी कागल आहे, राशी छत्र राजेसाहेबांची कागल आहे, तर मग ही अपेक्षा होते की प्रत्येक क्षेत्रामध्ये तशा विकास व्हायला पाहिजे, प्रत्येक क्षेत्रामध्ये तशी प्रगती व्हायला पाहिजे. ही नाही आहे आणि ही होऊ नाही म्हणून ह्या सगळ्या गोष्टी केल्या जातात. आता राजकारणामध्ये काय झालं, कसं झालं, केव्हा झालं, आपण प्रामाणिक आठ वर्ष हे काम केलं. आपण भारतीय जनता पार्टीमध्ये दोन हजार सोळाला सगळ्यांच्या सहमतीनंतर प्रवेश केला, आपण प्रामाणिक काम केलं. ठीक आहे, एकोणीस मध्ये आपल्याला तिकीट मिळू नाही शकलं, पण ते तिकीट कशासाठी पाहिजे होतं? मला आमदार करण्यासाठी पाहिजे होतं का? कागल गडहिंग्लज उत्तूरला आमदार करण्यासाठी आपल्याला हे तिकीट पाहिजे होतं. हा सगळ्यात मोठा फरक आहे. कागलच्या विकासासाठी आपल्याला करायचं होतं, पण तेव्हा काही राजकारणापासून कागल गडहिंग्लज उत्तूरला आपण वंचित राहिलो. त्याचा उल्लेख उमेश देसाईंनी केला की त्याला ते निर्णय माझं मान्य नव्हतं. मला पण कुठं पूर्ण मान्य होतं, मला माहिती आहे तिकीट ह्यांनाच मिळणार आहे, मलाही माहित होतं. मी त्या मुद्द्यावर का येतोय? तुम्ही सगळी आज इथं म्हणताय निर्णय घ्या, निर्णय घ्या, मी तेव्हा पण घेतला असता, पण मला काय संजय मंडलिकांच्या उलट प्रचार करायची काही हौस नव्हती आणि तेव्हा पण मी घेतला असता, पण मी का नाही घेतला? आणि आता पण घ्यायला मला काय फरक पडत नाही. घेऊ तुमच्या सगळ्यांच्या सहमतीने. दुपारी पाटील साहेब, जयंत पाटील साहेब येत आहेत, त्यांच्याशी तुम्ही बोला.
पण तुम्ही दोन महिना दोन महिने टिकणार आहे का बिना सत्तेच्या? माझ्याकडे लोक येतात, मी परखड बोलतोय, माझ्याकडे लोक येतात, राजे तुतारी घ्या, दुसऱ्यानंतर कागद अर्ज देतात, निधी पाहिजे. अरे तुतारी घेतल्यावर कुठली निधी मिळणार रे बाबा? दोन महिने नाही, पुढच्या पंचवीस वर्ष निधी मिळेल. पुढचा पंचवीस वर्षाचा काळ आपलाच आहे. पण दोन महिने तुम्ही सोसणार आहे का? नाही नाही नाही, आता बोलताय बरोबर. घरी जाऊन जेवून पिऊन खाऊन झोपलं, कागलची साखर झोप झाल्यानंतर उद्या उठल्यानंतर मग सुरू होतंय. मग कोण म्हणणार भांडी मिळत नाही, कोण म्हणणार अंगठे थंब मिळत नाही, कोण म्हणते आम्हाला निधीच मिळत नाही. मग कशाला? हे बघा, राजकारणामध्ये मी राजकारण करताना मी फार क्लिअर आहे. विषय नंबर एक, उभा राहायचं का नाही उभा राहायचं? क्लिअर झालं? विषय नंबर दोन, अपक्ष लढायचं का तुतारी घ्यायची? आणि विषय नंबर तीन, तुतारी घेतली तर आत्ताच घ्यायची का नाही? एवढं सिंपल आहे. सगळ्यात सोपं, एकोणीसच्या इलेक्शनमध्ये आम्ही सगळी तयार नव्हतो, फक्त आईसाहेब म्हटलं इलेक्शन लढा. आता आईसाहेबांना विचारलं काय करू काय करू, आईसाहेब म्हटलं तुम्हाला जिंकायचंय, होय, मग तुतारी घेतल्याशिवाय होत नाही. साधं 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 बोलल्या त्या. मी तुम्हाला सगळ्यांना सांगतोय की आपल्याला कागलच्या विकासासाठी हा निर्णय घ्यायला पाहिजे. कोणाच्या रागापोटी द्वेषापोटी हा निर्णय नाही आहे. मला पहिल्यापासून माहित होतं की हे तिकीट त्यांना मिळणार आहे. अकरा ऑगस्टला त्यांची उमेदवारी घोषित झाली, त्या वेळापासून महायुतीचा आपला विषय संपला. आता माझ्यावर निर्णय होता की मी अपक्ष लढायचं का तुतारी घ्यायचं. विषय आता माझा राहिलाच नाही, विषय आपल्या गटाचा राहिला नाही, विषय कागल विधानसभेचा आहे, कागल गडहिंग्लज उत्तूच आहे. मी तेव्हा निर्णय घेतला की मी अपक्ष लढतो. पण मी म्हटलं अपक्ष लढून आपण जर थोड्या मतांनी जर पराजय झाला तर किती कागल विधानसभेचं नुकसान होणार. आपल्याला तो निर्णय घ्यायला पाहिजे. आणि त्यासाठी जयंत पाटील साहेब असतील, आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांची माझ्या भेटी झाल्या. आता कुठं झाल्या काय झालं मला विचारू नका. हा, तर त्या भेटी झाल्या, त्यांनी मला तीच विनंती केली की विचार करा. मी म्हटलं तो निर्णय मी स्वतः घेऊ शकत नाही, ते निर्णय ज्यांच्यामुळे मी इथं आहे, ज्यांच्यामुळे तुम्ही मला बोलवत आहे. आज समरजीत घाटगेंना पवार साहेब फोन करून सांगतात की भेटायला या, म्हणजे निरोप देऊन भेटायला या म्हणतात, मी त्यांना भेटलो. जयंत पाटील साहेब कोणामुळं? तुमच्यामुळं.
माझी पात्रता कोणामुळं? तुमच्यामुळं, कागलच्या लोकांमुळं आहे. त्या लोकांना विचारल्याशिवाय मी निर्णय घेऊ शकत नाही. आणि त्यामुळं मगाशी पाटील साहेबांचा फोन आला, एक तीन वाजेपर्यंत येतील, तुम्ही सगळी परत या, त्यांची आपण चर्चा करू आणि त्यानंतर पुढची दिशा ठरवू. पण एक आहे, हा जर निर्णय घेतला तर उद्यापासून कामाला लागलं पाहिजे. तुतारी घेतली म्हणजे जिंकलोच होत नाही तसं, बरोबर? तसं होत नाही. तळागाळापर्यंत जावं लागणार, लोकांना भेटावं लागणार. पानगेंड्यासारखं पाण्यात जाऊन बसून चालत नाही, नाही चालत. कारण आता बोलताना मला परखड गोष्टी बोलाव्या लागतात, बरोबर? कारण आता लोकांची जी भावना आहे की राजे किंवा त्यांचे कार्यकर्ते फक्त आमच्यापर्यंत पोचले पाहिजे, बरोबर? त्यांच्यापर्यंत जायला पाहिजे. व्हॉट्सॲपवर विरोधी गटाचे लोक चांगलं काय बोलतात त्याचे स्क्रीनशॉट मला पाठवून मदत पडत नाही. ते स्क्रीनशॉट पुरतच कौतुक करतात, नंतर मतदान होत नाही. हे पाहिलंय मी. फक्त स्क्रीनशॉट काढायचं, राजांना व्हॉट्सअप करायचं, बघा विरोधकाची पण तुमची स्तुती करतात. अरे पण ते नाही होत ना, त्यांच्यापर्यंत जायला पाहिजे. कुठल्या पण पक्षातले असो, कुठल्या पण पार्टीचे असो, कुठल्या पण विचाराचे असो, त्यांच्याकडे जाऊन एकच म्हणायचं की राजेंना मतदान का द्यायचं. आणि चिन्हाचा विषय तो पार्ट टू मध्ये ठरवू आपण, पण राजेंना मतदान का द्यायचं, कागलला परिवर्तन का घडवायचं? कारण मी आता दोन शब्द सांगतो तुम्हाला. कारण कागलमध्ये आपल्याला पुन्हा स्वराज निर्माण करायचं, पुन्हा स्वराज्य. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य मिळवलं, पण आता कागलमध्ये पुन्हा स्वराज्य आपल्याला मिळवायचं आहे. हे दोन शब्द लक्षात ठेवा. जेव्हा तुम्ही म्हणणार पुन्हा स्वराज्य, त्या दोन वाक्यामध्ये सगळं काही त्याच्यामध्ये आहे. कशाला पुन्हा स्वराज मिळवायचं, का मिळवायचं, हे दोन त्या शब्दामध्येच आहे. कागलमध्ये पुन्हा स्वराज मिळवायचं का? कागलला पुन्हा स्वराज मिळवायचं का? सगळ्यांनी हात वर करून सांगा, पुन्हा स्वराज मिळवायचं का? मग ते मिळवायचं असेल तर त्याला किंमत मोजावी लागणार, त्याला त्याग करावं लागणार आणि लोकांमध्ये जावं लागणार. मी इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि माझ्या प्रिंट मीडिया आणि सगळ्या सहकाऱ्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो.
मी मगाशी म्हटलं, कार्यकर्त्यांमुळे मला पवार साहेब, आदरणीय पवार साहेबांनी भेट झाली, जयंत पाटील साहेबांची भेट झाली, पण एका नवख्या मुलाला देशभरात पोहोचवायचं काम तर मीडियानेच केले. मी त्यांचेही मनापासून आभार केले केले आणि काही न बोलता केले हो. मी मी एकमेव राजकीय नेता आहे जो तीन दिवस काही नाही बोलत तरीही मीडिया, मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. मी खरंच मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी काय नसलेल्या ह्या नवख्या पोराला ह्या स्तरावर पोचवलं. आणि त्यासाठी मी आपल्या सगळ्यांना म्हणतो की आता ही वेळ आलेली आहे की आपण सगळ्यांनी निर्धार केला पाहिजे. आणि त्यासाठी मी एवढंच सांगतो की कागलच्या पुन्हा स्वराज्यासाठी शेवटी एवढंच सांगतो, जे काय पावलं घ्यायला पाहिजे, जे काय निर्णय घ्यायला पाहिजे आणि जे काय पर्याय घेतले पाहिजे, हे सगळे पर्याय निर्णय समरजीत घाटगे घ्यायला तयार आहे. हा, आता दोन तीन दिवसामधून काहीतरी सोशल मीडियामध्ये सुरू होईल, यांनी पण असंच केलं, त्यांनी पण तसंच केलं. मी माझ्या नेत्याला भेटून बोलून आलो. मी माझ्या नेत्याला देवेंद्र फडणवीस साहेबांना बोललो की साहेब मला असं करावं लागणार, हे धाडस आहे माझ्यामध्ये. मी बोलून आलो, मला पुढे काही टीका टिप्पणी करायची नाही. मी बोलून आलो. मी गडकरीजींना भेटलो, ज्योतिरादित्य शिंदेना भेटलो, चंद्रकांत दादांना भेटलो, बावनकुळे साहेबांशी बोललो फोनवर. सगळ्या ज्या लोकांनी मला मदत केली, ज्या लोकांनी मला भाजपमध्ये आणण्यासाठी, त्यांना सगळ्यांना भेटलो मी आणि बोललो की मला हे निर्णय, आणि मी आठवण करून देतो तुम्हाला सगळ्यांना, संजय दादांच्या पाठिंब्याचा कार्यक्रम आपण शाळेत घेतला होता तेव्हा माझं शेवटचं वाक्य आठवा, फेसबुकमधून काढून परत चालवा. सात जूनला मतदान होतं, आठवत आहे? मी म्हटलं दादा सात जून पर्यंत मी माझं कर्तव्य तुमच्यापर्यंत पार पडणार आणि आठ जून नंतर कागलच्या स्वराज्यासाठी मी कामाला लागणार. बोललो का नाही? तो अर्थ तिथंच होता की मला कागलच्या निर्णयासाठी सात जून पर्यंत ज्या पक्षात होतो मी प्रामाणिक राहिलो, प्रामाणिक राहिलो. आणि आता कागलच्यासाठी आपल्याला हा निर्णय घ्यावा लागणार. तुम्ही सगळ्यांनी जे मला उपदेश दिला, काही लोकांना असं वाटतं आता कशाला, थोडा वेळ थांबूया, जाऊ दे पंधरा दिवस. हे बघा, प्रेम केलं तर पूर्ण तन मन धन सगळं करायचं, लपून वपून काय नाही, लपून वपून काय नाही. तुम्हाला आता कागलचं स्वराज्य निर्माण करायचं आहे आणि तुम्ही म्हणताय ते चिन्ह आपण घ्या, तो ओपन करायचं.
लपून काही नाही. स्वर्गीय राजेसाहेबांच्या विचारांनी आपण काम करतोय, बरोबर. स्वर्गीय राजेसाहेबांचा आज आपण इथं उल्लेख केला. हा निर्णय स्वर्गीय राजेसाहेबांसाठी, हा निर्णय स्वर्गीय राजेसाहेबांना जे कागल निर्माण करायचं होतं, कागल त्यासाठी आपण हा निर्णय घेतोय. कागल गडहिंग्लज उत्तूरच्या विकासासाठी आपण हा निर्णय घेणार आहे. आणि त्यामुळं मी आपल्या सगळ्यांना एवढंच सांगतो की येत्या काळामध्ये जो आपण निर्णय दुपारी आपण ठरवू, पण यानंतर काही तुम्हाला कधीही कुठली अडचण आली काळजी करू नका. हा समरजीत घाटगे त्या अडचणीसमोर उभारणार. संघर्ष होणार, त्रास होणार, सरकारची सगळी ताकद तुमच्या विरुद्ध वापरली जाणार. पण असू दे, ती ताकद दोन महिन्यापुरतं आहे. जेवढी ताकद वापरायची आहे ती सगळी ताकद ते वापरू दे. आणि त्यामुळं आपल्या सगळ्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. आपण सगळ्यांनी आता जून दुपारी परत एक अडीच तीन पर्यंत परत या. माननीय नाही, ती अशी थोडी थोडी जायला लागलीत ना सगळी, आता जेवायचं वेळ गेली. हा बर, ती परत आली का बघा दीपक जरा. हा हा नाही तर तुला बिल देणार नाही मी. अडीच तीन पर्यंत आपण सगळे परत या, आपण इथंच भेटू. आदरणीय राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार साहेबांचे पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय आमदार जयंत पाटील साहेब इथं येत आहेत. त्यांना मी पहिलं गेस्ट हाऊसला घेऊन ते पण जेवतील आणि एक सव्वा तीन साडेतीनला ते इथे येतील, ते तुम्हाला सगळ्यांना भेटतील. मी त्यांना म्हटलं मी त्यांच्या तुमच्या परवानगीशिवाय काही करणार नाही आणि त्यानंतर पुढची दिशा जी आहे तेच तुमच्यासमोर घोषित करतील. आपण सगळे इथं मोठ्या संख्येत इथं आलात, आपल्या सगळ्यांचा आभार व्यक्त करतो आणि दुपारचं जून पार्ट टू ला आपण परत भेटू अशी अपेक्षा व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद संजय. एम भवन, पिंपळगाव रोड या ठिकाणी आपल्या सर्वांची जेवणाची व्यवस्था केलेली आहे, त्याची सर्वांनी नोंद.